शेतकरी आयडी असणाऱ्याला थेट लाभ शेतकऱ्यांसाठी आजपासून राज्यात लागू. जर तुम्हाला इथून पुढं नव्या शेतकऱ्याला पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता उचलायचा असेल तर Farmer id तुम्हाला काढावं लागणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पहिल्या टर्मच्या अखेरच्या महिन्यामध्ये पीएम किसान सन्मान योजना जाहीर करण्यात आली होती. डिसेंबर दोन हजार अठरा जानेवारी दोन हजार एकोणतीसपासून पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे पात्र शेतकऱ्यांना एका वर्षामध्ये तीन हप्त्यामध्ये प्रत्येकी दोन हजार रुपयाप्रमाणे सहा हजार रुपयाची रक्कम दिली जाते. पीएम किसान योजनेचा लाभ पात्र लाभार्थ्यांना मिळावा यासाठी केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयाकडून महत्त्वाची पावलं वेळोवेळी उचलण्यात आली आहेत. काही अपात्र लाभार्थ्यांकडून रक्कम देखील परत घेण्यात आली आहे. केंद्र सरकारकडून पीएम किसान सन्मान योजनेत नव्या शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी प्रयत्न केले जात आहेत. मात्र यावेळी नवीन शेतकरी नोंदणी करताना केंद्रानं Farmer id नोंदवणं आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नव्या नोंदणीसाठी Farmer id आवश्यक. केंद्र सरकारनं पीएम किसान सन्मान निधी योजनेची नोंदणी करताना Farmer id क्रमांक नोंदवणं बंधनकारक केलं आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने हा निर्णय घेतला आहे. पीएम किसान सन्मान योजनेच्या नव्या नोंदणीसाठी Farmer id नोंदवणं बंधनकारक करण्यात आलं आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेत नोंदणीसाठी साधारणपणे दोन लाख नव्यानं अर्ज सादर होतात. फार्मर I डीमुळं अर्ज सादर करणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावावर शेतजमीन असल्याची खात्री होते. त्यामुळं पीएम किसान सन्मान निधी योजनेची पडताळणी प्रक्रिया देखील सोपी होते. याच्यामुळे जे पात्र शेतकरी असेल त्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा लाभ मिळण्यास मदत होते. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, पीएम किसान सन्मान निधीसाठी नव्यानं अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांना Farmer id नोंदणी करावी लागेल. त्यानंतर जो Farmer id क्रमांक मिळेल तो पीएम किसान सन्मान निधीच्या अर्जात नोंदवावा लागेल. ही प्रक्रिया सध्या देशातील दहा राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे. एक जानेवारीपासून ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती अठरा हप्ते जमा करण्यात आलेले आहे. आता प्रतीक्षा आहे ती एकोणीसव्या हप्त्याची. तर या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार तिसऱ्यांदा स्थापन झाल्यानंतर पहिल्या शंभर दिवसामध्ये पंचवीस लाख शेतकऱ्यांना योजनेत सहभागी करून घेण्यात आलं आहे. या योजनेचा लाभार्थ्यांना आता एकोणीसव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे.